माझ्या चॅनलमध्ये जुन्या नवीन कपड्यापासून bag, purse, handbag, travel bag शिवत असते. आज आपण हे जीन्सच्या पॅन्टपासून ही बॅग शिवलेली आहे. हे कशी शिवायची ते आता आपण बघूया. आज आपण या जीन्सच्या पॅन्टपासून टोट बॅग शिवणार आहोत आणि हे अस्तर म्हणून आपण ह्याचा कापडाचा वापर करणार आहोत. आता आपण बॅग शिवायला सुरू करूया. सर्वात आधी या बॅगेचे आपण काठ कट करूया आणि ही जी टीप आहे ती पूर्ण कट करून घेऊया. तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, ज्यामुळे माझे रोजचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. मी दोन्ही पायाचे तुकडे असे कट करून घेतलेले आहेत. जीन पॅन्ट जोडून घेऊन चारी बाजूला टीप मारून घेतली आहे. आपल्याकडे जे अनारकली कुर्ता होता ते सुद्धा मी जोडून त्याला उभ्या टिपा मारून घेतलेला आहे. आपण कुर्तीमधलाच हा तुकडा कट करून घेतलेला आहे. आत आपल्याला पॉकेट करायचं त्यासाठी मी दोन इंचावर रेघ मारून घेतली आहे. आता हे कट करून घेते. असे दोन भाग झाले त्याचे. आता आपण ह्याच्यामध्ये चेन आणि रनर ऍड करूया. तर आपण असं चेन असं ठेवून ह्याच्यावर अशी टीप मारून घेऊया. ह्याच्यावर आपण चेन उलटी ठेवून टीप मारून घेऊया. अशी टीप मारून घेतली आहे. आता आपण प्रेस टीप मारूया. हे बघा, इथं प्रेस टीप मारून झालेली आहे. इथं कुठलाही भाग ओपन दिसत नाही, पूर्ण सगळा झाकला आहे, त्यामुळे कापडामध्ये हे चेन आणि रनर अडकत नाही. आता हा दुसरा भाग याचा काढून घेऊया. दुसरी दोन इंचाची पट्टी आपण कट केली त्याच्यावर टीप ठेवून टीप मारून घेऊया. टीप मारून झाली आहे. आता आपण प्रेस टीप मारून घेऊया. ह्याच्यात आपण रनर ऍड करूया. यामध्ये रनर ऍड करून झालेला आहे. आता आपण जी खालची बाजू आहे तिथं छोटीशी टीप घालून घेऊया. एक पाव इंच अंतर घेऊन आपण पूर्ण टीप मारलेली आहे. मेन फॅब्रिकवर असे ठेवून घेऊन चारी बाजूला टीप मारून घ्या. आपलं एवढं मोठं पॉकेट तयार झालेलं आहे. ह्यात तुम्ही पासबुक ठेवू शकता, चेकबुक ठेवू शकता, मोबाईल चार्जर, ते डॉक्युमेंट्स असतात ते आपण ह्याच्यामध्ये झाकून ठेवू शकतो. पैसे पण आपण ह्याच्यामध्ये ठेवू शकतो. खूप मोठा कप्पा झाला आहे, त्यामुळे छोटं वस्तू ठेवली आणि आपल्याला परत ठेवायला जागा नाही असं नाही होत. हे माझ्या चॅनलवर तुम्ही बघितला तर सगळ्याचे पॉकेट हे मी मोठे शिवते. बंद लावण्यासाठी ह्याचा मध्य काढून घ्या. अठराच्या निम्म नऊ येतं आणि इकडून अडीच इंच.
आणि इकडून अडीच इंच इथं आपण रेग मारून घेऊया. माझ्याकडे असे सत्तावीस इंचाचे दोन बंद आहेत. अडीच इंच जिथं आपण मार्क केलं त्याच्या पलीकडच्या बाजूला आणि टीप मारून घेऊया. इकडे बंद जोडून झालाय, तसेच आपण ह्या बाजूला सुद्धा बंद जोडून घेऊया. सेंटर काढून सेंटरच्या अडीच इंच तिकडं आणि अडीच इंच इकडं. आता आपल्याला हे ओपन भाग दिसतोय, त्यामुळे आपल्याला इथं पायपिंग करून घ्यायचंय. दुमडून पायपिंग करून घ्या. दोन्ही बाजूला पायपिंग करून झालेली आहे. दोन्ही बाजूला चेन लावून घेऊया. ह्याच्या कडेने एक टीप मारून घ्या. ह्यातला एक भाग काढून घेते मी. चेनचा दुसरा भाग आपण इकडे लावून घेऊया. दोन्ही बाजूने रनर ऍड करूया. दोन्ही बाजूला रनर ऍड करून झालाय. आता हे आपण उलट करून घेऊया. ह्याचा आपण सेंटर काढून घेऊया. ह्याचा सेंटर काढून घेतलेला आहे आणि तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तीन इंच ठेवू शकता किंवा दोन इंच ठेवू शकता. तुम्हाला हवं तसा बॉक्स करू शकता. दोन्ही बाजूला दोन बाय दोन इंचाचा बॉक्स तयार करून घ्या आणि तो कट करा. दोन्ही बाजूला टीप मारून घ्या. दोन्ही बाजूला टीप मारून झाली आहे. तर आपण हे जे रफ एजेस असतात ते झाकण्यासाठी ह्याला पायपिंग करून घ्या. मी दोन इंचाची पट्टी घेतलेली आहे. तुमच्याकडे हा ड्रेसचा कापड उरला असेल तर तुम्ही ह्या कापडाचं लावू शकता किंवा दुसऱ्या कापडाचं सुद्धा लावू शकता. एक्स्ट्राचं कापड कट करा आणि हे उलट करून दुमडून घेऊन अशी टीप मारून घ्या. ह्या बाजूला जसं पायपिंग केलंय तसं ह्या बाजूला सुद्धा पायपिंग करून घ्या. आपण ह्या बाजूला आणि ह्या बाजूला जसं पायपिंग करून घेतलेलं आहे ते टीप मारून घ्या आणि इथं जसं पायपिंग केलंय तसं इथं पण पायपिंग करून घ्या. अशा तऱ्हेने आपली किती सुंदर बॅग तयार झालेली आहे बघा. इथं आपण एक मोठा कप्पा केलेला आहे. ह्यात तुमचे महत्त्वाचे सामान, वस्तू, मोबाईल, पैसे ठेवू शकता. पायपिंग केल्यामुळे इथं जे काही धागे दिसत होते ते सगळे पूर्ण झाकून गेलेले आहेत.
आता मी हे सरळ करून घेते. मार्केटपेक्षा सुंदर ही आपण bag घरच्या घरी बनवलेली आहे. उभं किंवा आडवं एक लिटर बॉटल अशी बसू शकते. ह्याच्यात महत्त्वाचे आपण डॉक्युमेंट्स ठेवू शकतो. बंद सुद्धा खूप मोठा केलेला आहे मी आणि ह्याचा बेस सुद्धा खूप मोठा झालेला आहे बघा. माझ्या चॅनलमध्ये जुन्या नवीन कपड्यापासून bag, purse, handbag, travel bag शिवत असते. आज आपण हे जीन्सच्या पॅन्टपासून ही bag शिवलेली आहे.